राम राम मामा.
राम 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 राम.
तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
पूर्ण नाव ब्रह्माजी बाबाराव चौधरी, गाव नागापूर, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
बरं मामा, आज आपण आपल्या मिरचीच्या प्लॉटमध्ये आहेत.
हो.
या आपण मिरचीला आपल्या हातामध्ये दिसतंय ब्लूम नायट्रोकिंग आणि एक लिंबोळी आर्क छोटी बॉटल आणि व्हायरसवर हे दिलं होतं.
हो. हो हो हो.
तर फवारणीला दिलं त्यावेळेस त्याचा तुम्हाला फवारणी केल्यानंतर काय फरक वाटतंय?
आम्हाला फवारणी केल्याबाद फळ हिरवळ झालं, फळ लांब झालं, झाडावर कलर आला.
हां हां, बरं बरं. आता म्हणजे ज्यावेळेस फवारणी करण्याच्या अगोदर
व्हायरस म्हणजे ठोंबरे पूर्ण गायब झाला.
थोडा व्हायरस होता त्याच्यावर, हां, कोकडा दाखवू लागलं.
व्हायरस होता ना? बरं बरं. आता आणि त्याच्या फळामध्ये कलरमध्ये काय फरक?
हा, कलर बदलला,
ठोंबरे पाहा आता मिरची ठोंबरे,
आता या फळामध्ये काय बदल झाला थोडं दाखवा बरं खाली. हे जे फळ आहे आता तुम्ही म्हणत
काय मिरची लांबली
मिरची लांबली, पोपटी कलर आला त्याच्यावर, जोरदार हिरवा गदाडा.
होते हां, आणि देठाला काहीतरी म्हणत होते ना, म्हणजे देठ लाल पडत होता का?
हा, देठाला आलता ना त्याच्या हे, हा लाल पडत होता.
बरं बरं. तर आता फवारणी केल्यामुळे तर तसं काय फरक म्हणजे गेला ना?
लालपणा चेक गेला.
थोडी मिरची पाणी पाहा नाही
बरं बरं. आणि माल वगैरे कसं काय लागला?
माल भरपूर लागलाय, वजन द्यायलाय माल पुन्हा.
बरं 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 बरं.
का आता मिरची पाहा ना ती प्रत्येक पहा,
आणि लांबी पण चांगली आहे.
हो
बरं बरं.
प्रत्येक झाड ठोंबरे साहेब,
याच्या व्यतिरिक्त आपण वालाला पण वापरलेलं आहे.
हो, वालाला वापरले, वालाला नंबर 1 झाले, कलर मारला, फळ पीक टिकलं,
वालाला कसं वाटतंय आता?
ठोंबरे साहेब
आणि फुलं?
फुल टिकलं फुल.
ते पण घ्या ना.
बरं, सगळीकडे सारखाच आहे माल.
हो
बरं, आता पाऊस आपल्या भागात जास्त झालेला आहे.
हो.
ठोंबरे साहेब टमाट्याला पण मामा वापरलेले,
टमाट्याला पण वापर केलेला आहे इथं.
हा, टमाट्याला वापरले, टमाट्याला वापरले, टमाट्याचा कलर बदलला फळाचा.
बरं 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 बरं
साईज चक्का किती झाली.
बरं. हे वापरानं तुम्ही समाधानी आहेत का?
हो हो हो, नाही नाही, वापरा वापरा, आवश्यक वापरा.
म्हणजे हे जे औषध आहेत बाकीचे जे माळवेवाले आहेत ते वापरावं का काय वाटतं तुम्हाला? आणि फवारणी करताना वास वगैरे का?
नाही नाही नाही, काहीच नाही, ती घाण त्याची कतई नाही, मी स्वतः केली फवारणी.
मामा म्हणले मी स्वतः केली.
बरं बरं. त्याचा घाण वास वगैरे काय आला नाही?
नाही नाही नाही, काहीच नाही, काहीच.
बरं बरं, ठीक. तर या वापरानं तुम्ही समाधानी आहेत.
हो,
मी गोवर्धन ठोंबरे आपले धन्यवाद करतो की आपण ग्रीन प्लॅनेटच्या काळी आई वाचवा या अभियानात सामील झालात, रसायनमुक्त शेती करायला सुरुवात केली.
धन्यवाद. हो हो, राम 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 राम.
राम राम.